तालुक्यातील मोझर शेत शिवारात सुरू असलेल्या तलाव खोलीकरण व गाळ काढण्याच्या कामात संबंधित कंत्राटदाराने नियोजित जागी न खोदता बाजूच्या जागेवर अवैध खोदकाम करून करोडो रुपयांचे गौण खनिज काढून प्रशासनाच्या तिजोरीवर डल्ला मारल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. मूर्तिजापूर कारंजा बांधकामासाठी लागणारी मुरुम व इतर साहित्यकरिता तलाव परिसरात पोकलेनच्या सहाय्याने तलावाचं खोलीकरण व गाळ काढण्याचे काम संबंधित यंत्रणेने ग्रामपंचायतच्या परवानगीने सुरू केले. मूर्तिजापूर ते कारंजा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361चे चौपदरीकरणसह नूतनीकरणाचे कार्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निधीतून मोठ्या जोमाने सुरू असून याचा contract RRSM infra private limited, Jaipur या कंपनीत देण्यात आले. या बांधकामात लागणाऱ्या गौण खनिजकरिता सदर कंपनीला काही अटी व शर्तीवर मूर्तिजापूर तालुक्यातील मोझर शिवारात गट क्रमांक 109 मधील ई क्लासच्या जमिनीवर तलावातील गाळ काढून 1.5 मीटर खोलीकरण करिता शासनाच्या नियमाप्रमाणे अनुमती देण्यात आली. मात्र RRMS infra private limited या कंपनीने चक्क सर्व शासकीय नियम धब्ब्यावर ठेवत प्रशासकीय मान्यता देण्यात आलेल्या मोझर शिवारात गट क्रमांक 109 मधील 896 या जमिनीवर खोदकाम न करता त्याच्याच बाजूला असलेल्या दुसऱ्या जागेवर अवैधरित्या खोदकाम करून गौणखणीचा उपसा केल्याची तक्रार मोझर येथील संजय काकड नामक शेतकऱ्याने जिल्हाधिकारी अकोला यांच्याकडे केली आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांची या घडलेल्या प्रकाराबाबत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी बोलण्याचा प्रयत्न केला असता अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला, तर सदर कंपनीच्या वतीनेही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. घडलेल्या प्रकारावर संबंधित कंपनीवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या 7 दिवसांनी मोझर येथे करण्यात आलेल्या तलावाच्या खोलीकरणातच आमरण उपोषण करणार असल्याचे तक्रार करता संजय काकडे यांनी माध्यमाच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेला मूर्तिजापूर ते कारंजा या राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम मोठ्या वेगाने सुरू आहे. मात्र या <clears throat> बांधकामामध्ये जर बघितलं तर या बांधकामाचं, रस्ता बांधकामाचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेल्या जयपूरच्या एका कंपनीने चक्क जर बघितलं तर मूर्तिजापूर तालुक्यातील मोझरी या ठिकाणी अवैध उत्खनन केल्याचं यावरून दिसून येत आहे. याबाबत संबंधित गावकऱ्यांनी तक्रार सुद्धा करण्यात आलेली आहे. तर गावकऱ्यांच्या तक्रारीनुसार जर बघितलं तर यामध्ये कोट्यवधी रुपयांचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येत आहे. नव्हेच तर कोट्यवधी रुपयांचा गौण खनिजाचं या ठिकाणी कंपनीच्या वतीने अवैध उत्खनन करण्यात आलेलं आहे. मात्र याकडे प्रशासन काय लक्ष देते आणि संबंधित कंपनीवर काय <clears throat> दंड थोटावते याकडे गावकऱ्यांचं असेल किंवा सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. माझ्यासोबत आहेत काही गावकरी, आपण त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत नेमकी त्यांची तक्रार काय आहे आणि याबाबत त्यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने काय एक समस्या आहे ते. काय सांगाल दादा, तुम्ही ज्या प्रकारे तक्रार केलेली आहे, या तक्रारीनुसार कंपनीने ज्या रस्त्याच्या बांधकामामध्ये अवैध उत्खनन केलेलं असं आपण नमूद केलेलं आहे, काय नेमकी समस्या आहे?
मी मोझर येथे संजय तुळशीरामजी काकड, तक्रारकर्ता संजय तुळशीरामजी काकड, मोझर येथे गौण खनिजासाठी झालेल्या संदर्भात मी सगळी माहिती देत आहे. ग्रामपंचायतीने नाहरकतनुसार जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशानुसार यांनी रोड खोलीकरण म्हणजे खोलीकरण करून मातीचं तसेच 1.5 मीटर करून हे जागा पाण्याचं भरावासाठी दिली होती, पण त्यांनी त्या ठिकाणी काम न करता वेगळ्याच ठिकाणी गौण खनिज रात्रीचं चोरून नेलं आणि तिथं ज्या ठिकाणी पाहिजे होतं त्या ठिकाणी काम झाले नसल्यामुळे मी तक्रार केली. तसेच रोडचे काम सुद्धा ज्या वाहती केली त्या रोडचे काम खराब झाल्यामुळे ते रोड करून द्यावं अशी आमची इच्छा आहे.
तो गेलेला आहे या अवैध गौण उत्खननामध्ये, काय नेमकं?
त्या आमच्यापाशी जाण्या येण्यासाठी आता कुठली सुविधा नाही राहिली. आम्हाला रोड बाजूने ठेवून दुसऱ्या शेतात आपल्या दुसऱ्या रोडनं आम्हाला जाणं येणं करावं लागत असं, त्याच्यामुळे या कंपनीने हे रोड करून द्या.
कोणती कोणती कंपनी आहे?
MSR company, private company, Jaipur. या कंपनीनं बऱ्याचशा ठिकाणी इथंच नाही तर खानापूरच्या तिथे सुद्धा असाच भ्रष्टाचार करून तिथेही चौकशी चालू आहे आज रोजी.
अंदाजे किती रुपयांचा यांनी उत्खनन केलेलं असेल?
अंदाजे 7 कोटीचं उत्पादन केल्याचं दिसून येत आहे. तर कंपनी प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी त्याची चौकशी करूनच दोषीवर काय दंड करायचा ते करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. 7 दिवसात जर यांनी नाही केली तर मी दिनांक 10/3 ला ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला त्याच ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. त्याची दखल प्रशासनाने घ्यावी.
कॅमेरामॅन अमेय आगरकरसह Vidarbha bureau chief Pratik Gunekar, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।